महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम सिने कलावंत प्राजक्ता माळी यांनी चिमूर इथल्या भाजपा महिला आघाडीच्या वतीनं आयोजित गायन स्पर्धा, समूह नृत्य स्पर्धा, कबड्डी स्पर्धेतील विजेत्यांना बक्षीस वितरण सोहळा आणि हळदी कुंकू कार्यक्रमात दारू मुक्तीचा महिलांना गुरुमंत्र दिला आहे. आपण महिला बलवान आहोत. पुरुषांची दारू सोडवण्याची चावी ही महिलांच्या हातात असून महिलांनी त्याचा पुरेपूर वापर करण्याचा गुरुमंत्र प्राजक्ता माळी यांनी दिलाय. यावेळी महिलांना संबोधित करताना दरम्यान प्राजक्ता माळी यांनी चिमूरचे आराध्य दैवत श्रीहरी बालाजी महाराज यांचं दर्शन घेऊन मंदिराच्या कलाकृतीची प्रशंसा केली आहे. यावेळी पत्रकार परिषदेला संबोधित केलं गेलं आहे.
झालं, मी आयुष्यात पहिल्यांदा चिमूरला आले आणि अ, अशा अगदी आत अ, गावात खेडोपाड्यात जायला मला खरंच खूप आवडतं. अ, एक मुंबईमध्ये एक वेगळं आयुष्य आहे आणि इकडे एक वेगळं आयुष्य आहे, हे बघण्यात मला जाम इंटरेस्ट आहे. त्यामुळे मी असे कार्यक्रम मी नेहमी घेते. आजही इथे बंटी भाऊंमुळे मला येता आलं, मला खूप बरं वाटलं.
आ- आपण या Chimur शहरात आल्या आणि एक कार्यक्रम होता हळदी कुंकूच्या. हळदी कुंकूमध्ये आपण महिलांना काहीतरी सल्ला दिला, तो काय सल्ला होता थोडं सांगाल?
<laughs> तर एका भाषणामध्ये एक अ, महिला म्हणाल्या, छायाताई I guess, मायाताई, की इथे अ, दारूबंदी व्हायला पाहिजे आणि सरकार ते करणार नाही, बायकांनीच केलं पाहिजे. ते मला फार आवडलं आणि बरोबर आहे. तर मी त्यांना त्याबद्दल थ- थोड्या ट्रिक्स दिल्यात की बायकांनी काय करायला पाहिजे.
काय ट्रिक होत्या त्यात?
<laughs> नाही म्हणलं, प्रेमाने बोलून चवरून जरा करा, रुसवा फुगवा, नाही झालं तर सामदाम दंडभेद घेऊन लाटणं हातात घ्या. <laughs>
आ, आज आपण इथं श्री आणि बालाजीचे दर्शन घेतलं, कसं वाटलं या मंदिरात?
खूप जुनं मंदिर आहे, मला वाटतं साडेतीनशे वर्षाहून अधिक जुनं हे मंदिर आहे आणि अ, मला फार आनंद होतोय की इतकं पुरातन मंदिर त्यांनी इतकं छान पद्धतीने जतन केलं आहे.
साडेतीनशे वर्ष.
आणि अ, बंटी भाऊंनी मला आग्रह केला की तुम्ही जाच आणि जागृत देवस्थान आहे. तर अ, सनातन धर्माचे मी फॉलोअर तर आहेच, त्यामुळे अशा ठिकाणी ज्या जिथे जिथे जुनी मंदिर असतील, स्पेशली शंभर वर्ष आणि अधिक जुनी, मला फार कनेक्ट वाटतो. सो मला बरं वाटलं.
Pravin Waghe, Star Maharashtra News, Chimur. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.